Amravati जिल्ह्यातील वरुड तालुका satyamev jayate water cup स्पर्धेत या तालुक्यातील गावांनीही भन्नाट कामगिरी केली आहे. या तालुक्यातील गावांचा उत्साह वाढवण्यासाठी मुंबईहून aamir khan, रीमा लागू, सई ताम्हणकर, सुनील बर्वे हे कलाकार एक दिवस वाठोडात पोहोचले आणि त्यांनी गावकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून पाण्यासाठी shramdaan केलं. वरुडकरांचा उत्साह द्विगुणित झाला. गव्हाणकुंड गावाने 27 मेला एक महाश्रमदान आयोजित करून आजूबाजूच्या 46 गावांना shramdaan करण्याचं आमंत्रण दिलं आणि इतर गावकऱ्यांनी सुद्धा ते दिलखुलासपणे स्वीकारलं. 600 महिला आणि 400 पुरुष अशा 1000 जणांच्या ताफ्यानं फक्त 2 तासाच्या श्रमदानातून तब्बल 1160 DCT खोदण्याचा विक्रम प्रस्थापित केला. इतर तालुक्यांप्रमाणेच वरुड तालुक्यातील गावकऱ्यांनाही मोलाचं सहकार्य मिळालं ते त्यांच्या शासकीय अधिकाऱ्यांचं. या तालुक्याचे कलेक्टर आणि अनेक शासकीय अधिकारी श्रमदानात जुंपले. टेंभुरखेडा गावच्या ग्रामविकास अधिकारी संगीता जाधव यांनी तर पाण्याच्या कामात स्वतःला इतकं झोकून दिलं की त्यांचा संसारही पणाला लागला.
मला भीती होती की मला हे डिवोर्स देतील.
हिचं काय आहे म्हटलं, कुठलं काम आहे म्हटलं, हा की जेणेकरून म्हटलं एक फोनसुद्धा करत नाही.
मला एवढं माहीत होतं का आपण जे काम करू ते कधी ना कधी यांना दिसणार.
पाण्यावरच्या प्रेमामुळेच त्यांना त्यांचं प्रेम परत मिळालं.
एकदम जसं आधी रिलेशन होतं त्यापेक्षा एक घट्ट असं नातं निर्माण झालं आणि आमच्या दोघांमधलं जे प्रेम आहे ते पूर्ण अजून खूप काही प्रमाणात वाढलं.
कुठे खाडे गुरुजींसारख्या निस्पृह शिक्षकाचं या पाण्याच्या कामासाठी समर्पण पाहून त्यांचे असंख्य विद्यार्थी श्रमदानाला जुंपले,
गुरुजींचे सर्व विद्यार्थी इथं जुळले आहे, दोन्ही हात घेऊन shramdaan करून.
ते एक प्रकारचं आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आपल्या आहे भावी आयुष्याकरता, याची प्रत्येकाला जाणीव झाली आहे.
तर कुठे गावातल्या वृद्धांनी आपल्या पेन्शनमधून थोडे थोडे पैसे बाजूला करून गावातल्या जलसंधारणाच्या कामाला अर्थसहाय्य केलं.
50-50 लोक मी बोलावले, वडाखालती मीटिंग घेतली. तिथे आम्ही सरळ सांगितलं का आमच्याकडून काम तर होत नाही, पण आपल्याकडून जे काही shramdaan होईल ते पगारातून 5, 50, 100 रुपये आपल्या शक्तीनुसार जे काही होईल ते करा.
गोरेगाव, गव्हाणकुंड, वाटोदा, पोरगव्हाण, टेंभुरखेडा, सवंगा यांनी आणि यांच्यासारख्या अनेक गावांनी केलेली जलसंधारणाची कामं पाहून थक्क व्हायला होतं. water cup स्पर्धेच्या विजेत्यासाठी वरुड तालुका सुद्धा प्रबळ दावेदार आहे. या स्पर्धेच्या अनुषंगाने वरुड तालुक्याने जी मनाची श्रीमंती व श्रमदानाची समृद्धी अनुभवली, या पावसाळ्यानंतर हा तालुका पाण्याच्या बाबतीतही तितकीच श्रीमंती आणि समृद्धी अनुभवणार हे निश्चित.